नमस्कार मित्रांनो, Chhagan Bhujabal:छगन भुजबळ शरद पवार एकाच मंचावर, नाराजी नाट्यावर भुजबळांचा भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. काय आहे बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. पुण्याजवळील चाणक्य येथे महात्मा ज्योतिराव फुले कृषी उत्पन्न बाजार समिती महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यकृती पुतळ्याचे अनावरण होत आहे. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याचे अनावरण होत आहे. या कार्यक्रमासाठी छगन भुजबळ आणि शरद पवार हे एकाच मंचावर उपस्थितीत असतील. मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ हे नाराज आहेत. त्यांनी त्यांच्या नाराजगी जाहीर सुद्धा केलेली आहे. त्यानंतर ते भाजपात जाणार असल्याची चर्चा रंगल्या होत्या. दरम्यान ते परदेशात गेले होते. तिथून परत आल्यावर आता पवारांसोबत ते मंचावर असतील. ते यावेळी काय भावना व्यक्त करतात, काय मत मांडतात, कुणाला निशाणा साधतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्यात भेट झालेली आहे. पक्ष फुटल्यानंतर भुजबळ यांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. ते अजितदादांसोबत गेले, पण त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका करणे टाळले आहे. उलट त्यांनी पवारांबद्दल आदरभाव दाखवला आहे. आता मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी नाराजगी जाहीर केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरणासाठी चाणक्य कृषी उत्पादन बाजार समिती कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी शरद पवार आणि छगन भुजबळ हे एकाच मंचावर असतील. हा कार्यक्रम संध्याकाळी 4:30 वाजता होईल. यावेळी शरद पवारच नाही तर छगन भुजबळ काय मत व्यक्त करतील याची चर्चा होत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त साताऱ्यातील नायगावानात आज कार्यक्रम होत आहेत. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थितीत असतील. अजित पवार या कार्यक्रमात येणार आहेत की नाहीत हे आपल्याला माहीत नाही. ते येतील की नाहीत हे माहीत नसल्याने भुजबळ म्हणाले. माध्यमांशी बोलताना त्यांनी आपले मत व्यक्त केले. तर रासपचे महादेव जानकर यांनी भुजबळ यांना समता परिषदेचा पक्ष काढण्याचं वक्तव्य केलं. त्यावर विचारले असताना ती त्यांची सूचक असल्याचे सांगत त्यांनी या मुद्द्यावर अधिक भाषण टाळले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.